शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपणास माहिती आहे की सध्या जी वातावरणीय बदल आहेत त्यामध्ये मुख्यत्वे करून डब्ल्यू डींचा प्रभाव किती वाढतो यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. उत्तर भारतामध्ये सध्या डब्ल्यू डी सक्रिय असून बर्फवृष्टी होते. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या भागामध्ये या बर्फवृष्टीचा प्रभाव आहे. त्याचबरोबर आपण बघतो की एकापाठी एक अफगाणिस्तान मार्गे डब्ल्यू डी येत आहेत. त्याच वेळेस आपण बघतो तामिळनाडूमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कमी दाबास पोषक अशा प्रकारची वातावरण स्थिती आहे. एकूणच आपण या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बाष्प बघतो. हा ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे, कारण या भागामध्ये या कालावधीत म्हणजे डिसेंबरमध्ये वातावरण तयार होत असतं. आपण बघतो की आज दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम असल्याचं भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आले. यामध्ये ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, पश्चिम मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब या भागामध्ये हे थंडीचं प्रमाण आहे. या भागातील ही थंडीची लाट अकरा तारखेला देखील कायम राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो की थंडीच्या लाटेचा प्रभाव हा मुख्यत्वे करून नोव्हेंबरमध्ये देखील मध्य भारतावर राहिला आणि आत्ता देखील आपल्याला डिसेंबरमध्ये मध्य भारतावर त्याचा प्रभाव दिसतोय. उत्तर भारतामध्ये किंवा पूर्व भारतामध्ये थंडीचं प्रमाण अधिक असतं, परंतु या ठिकाणी आपल्याला जी थंडीची लाट दाखवली जाते ती मध्य भारतावर दाखवली जाते आणि हा देखील एक वातावरणीय बदल आहे. महाराष्ट्रामध्ये दहा अंशाच्या किंवा आठ अंशापर्यंत जवळपास थंडीचा काही ठिकाणी प्रभाव निर्माण झालेला आहे आणि ही थंडी पुढे देखील वाढत जाणार आहे. म्हणजे दहा आणि अकरा बारा तारखेपर्यंत ही थंडीचा प्रभाव खूप आहे महाराष्ट्रामध्ये. थंडी तेरा चौदाला थोडी कमी होऊ लागेल, परंतु प्रभाव कायम जाणवणार आहे पंधरा तारखेपर्यंत. सोळाला थोडी थंडी कमी होते, सतरा, अठरा आणि एकोणीसला थंडीचं प्रमाण कमी होणार आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु तोपर्यंत थंडीची लाट पुढील पाच दिवस भयावह असणार आहे. पावसाचं वातावरण नाही आहे, केवळ श्रीलंका, अंदमान निकोबार बेट म्हणजे केवळ समुद्र भागामध्ये आपल्याला पावसाचं थोडंफार वातावरण दिसतंय. उत्तर भारतात येणारे एखाद दुसरा डब्ल्यू डी या पलीकडे पावसाचं वातावरण नाही आहे.
आपण बघतो तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक या भागात थोडं वातावरण तयार होतंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार होतोय, परंतु उत्तर भारतातील डब्ल्यू डी देखील अजून पाहिजे तेवढा सक्षम नाही आहे. या सगळ्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. पावसासाठी आता अनुकूल वातावरण नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये. आपण सध्या सोळा डिसेंबरपर्यंत जे काही वातावरण आहे ते केवळ अंदमान निकोबार बेट ते श्रीलंका या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये राहणार आहे. पुढे या वातावरणाचा थोडा परिणाम दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे तिसऱ्या आठवड्यात सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबरच्या दरम्यान तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा या भागात असणार आहे. त्यानंतर आपण शेवटच्या आठवड्यामध्ये मात्र कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात देखील पावसाचं वातावरण नाही, जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात देखील पावसाचं वातावरण नाही आहे आणि जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात देखील कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. शिवाय फारसे प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी देखील या मॉडेलने दाखवलेले नाही आहेत. मात्र डब्ल्यू डींचा प्रभाव can S I P S मॉडेलने दाखवलेला आहे. उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी डब्ल्यू डी जानेवारीत राहतील असा अंदाज आहे. या डब्ल्यू डींचा प्रभाव यदा कदाचित फेब्रुवारीतही राहील. मात्र आपल्याला मार्च महिन्यामध्ये काही वादळी सिस्टम अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला निर्माण झाल्यामुळे जवळपास कर्नाटक, रायलसीमा, केरळ आणि तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं असा अंदाज आहे. आणि आपण बघतो की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या मॉडेलने तरी पावसाचा अंदाज दिलेला आहे. आपण E C M W F मॉडेलच्या या व्हर्जनचा जर धावता अंदाज घेतला तर थोडं श्रीलंकेच्या आजूबाजूने वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील E C M W F मॉडेलने दाखवलेले आहेत. थोडं अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं. त्यामुळे समुद्राच्या अंतर्गत भागात केवळ आपल्याला पावसाळी वातावरण तयार होताना दिसते. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सरकत असल्यामुळे अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असेल. मध्य भारतावर कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण नसलं तरी देखील थंडीचं मोठं वातावरण आपल्याला तयार होताना दिसतंय. E C M W F मॉडेलने उत्तर भारतात अतिउत्तरेला डब्ल्यू डी तर केरळ तामिळनाडूमध्ये कमी दाबाचा प्रभाव, श्रीलंका, अंदमान निकोबार बेटं आणि लक्षद्वीपमध्ये आपल्याला पावसाचं वातावरण तयार होईल, परंतु हा समुद्रातील अंतर्गत भाग असल्यामुळे या पावसाचं तसं फारसं भारतीय वातावरणावर परिणाम नाही. जी एफ एस मॉडेलने देखील केवळ अंतर्गत समुद्राच्या भागामध्येच पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. केरळ तामिळनाडूमध्ये थोडं वातावरण असेल, त्यामुळे पावसाचा काही प्रभाव पुढील पंधरा दिवस असणार नाही. ए I F S मॉडेलने मात्र केवळ श्रीलंकेवर आणि अंदमान निकोबार बेटांवरच प्रभाव दाखवलेला आहे. शिवाय उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज देखील व्यक्त करण्यात आला आहे. आपण या मॉडेलचा देखील धावता अंदाज बघत असतो. महाराष्ट्रामध्ये सध्या ढगाळ परिस्थिती कमी झाली आहे. पावसाचं वातावरण दक्षिण भारतातीलही कमी झालं आहे. ईशान्य मान्सून फारसा सक्रिय नाही, त्यामुळे या सगळ्या वातावरणाचा परिणाम थंडीवर झाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात थंडी महाराष्ट्रात सुरू झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये आज दहा अंशापर्यंत थंडीचा पारा उतरलेला आहे. या थंडीच्या प्रमाणात उद्या अकरा तारखेला अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील थंडीची लाट मोठ्या प्रमाणात राहील असाच अंदाज आहे. मालेगावला अकरा अंश सेल्सिअस तर गोंदियाला दहा अंश, गडचिरोलीला अकरा अंश, परंतु प्रत्यक्षात काही ठिकाणं ही आठ नऊ अंश सेल्सिअसपर्यंत असणार आहे. तेरा तारखेला थंडीची लाट कायम असणार आहे. चौदा तारखेला थंडीच्या वातावरणात पुन्हा बदल होऊ लागेल, परंतु चौदा तारखेनंतर. त्यामुळे पुढील पाच दिवस तरी आपल्याला थंडीची लाट कायम दिसते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.